आईच्या बांगड्या आजही माझ्या कपाटात आहेत. मी त्या घालण्याची हिंमत करत नाही, पण फेकून देण्याचीही नाही. कारण त्या बांगड्या साध्या नव्हत्या, त्या माझ्या सासूच्या होत्या. आणि सासू म्हणायची, या घरात बांगड्या फक्त शोभेसाठी नाहीत, त्या घर ऐकून घेतात. लग्न होऊन अवघे 3 महिने झाले होते. पहिल्याच दिवशी सासूने माझ्या हातात हिरव्या काचांच्या बांगड्या घातल्या. थंड होत्या त्या, इतक्या थंड की त्वचेवर काटा आला. सासू हसत होती, पण त्या हसण्यात माया नव्हती, काहीतरी लपवलेलं होतं. ती म्हणाली, रात्री या बांगड्या काढू नकोस, घरातल्या स्त्रियांची रीत आहे. पहिल्या काही रात्री शांत गेल्या, पण चौथ्या रात्री झोपेत मला हलका आवाज ऐकू आला. किणकिण. जणू कुणी हळूच बांगड्या हलवत होतं. मी डोळे उघडले. माझे हात छातीवर होते. मी हललीच नव्हते, तरी आवाज येत होता. किणकिण. बाजूला माझा नवरा शांत झोपलेला. मी स्वतःला समजावलं, घर नवीन आहे, सवय नाही म्हणून असेल. पण पुढच्या रात्री आवाज वाढला. बांगड्या जणू कुणाशी बोलत होत्या. त्या आवाजात शब्द नव्हते, पण भावना होत्या. राग, दुःख, दबलेली वेदना. एक दिवस मी सासूला विचारलं, आई, या बांगड्यांचा आवाज रात्री जास्त येतो. ती थांबली, माझ्याकडे पाहिलं आणि पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर भीती दिसली. तुला आवाज ऐकू येतो? तिने कुजबुजूत विचारलं. त्या रात्री मला झोपच लागली नाही. अंधारात मी माझ्या हाताकडे पाहत होते. बांगड्या हलक्या हलक्या हालचाल करत होत्या, स्वतःहून. माझा श्वास अडखळला. अचानक मला जाणवलं, आवाज शब्दात बदलत होता. आम्ही सहन केलं, आम्ही गप्प राहिलो, आता तुझी पाळी आहे. मी दचकून उठले. खोलीत कुणीच नव्हतं, पण आरशात माझ्या मागे एक स्त्री उभी होती. साडी जुनाट, केस विस्कटलेले, हातात तुटलेल्या बांगड्या. मी डोळे मिटले. पुन्हा पाहिलं, आरसा रिकामा. दुसऱ्या दिवशी मी सासूबाईंच्या खोलीत गेले. कपाट उघडलं. आत जुन्या फोटोचा गठ्ठा होता. प्रत्येक फोटोमध्ये वेगळी स्त्री, पण सगळ्यांच्या हातात एकसारख्याच हिरव्या बांगड्या. सगळ्यांच्या डोळ्यात तीच थकलेली नजर. आणि प्रत्येक फोटोच्या मागे एक तारीख, लग्नाची तारीख. पण कुठेही मृत्यूचा उल्लेख नव्हता. त्या रात्री बांगड्यांचा आवाज भयानक झाला. जणू कुणी माझ्या हाताला पकडून हलवत होतं. मी ओरडायचा प्रयत्न केला, पण आवाजच निघेना. बांगड्यांतून एकच आवाज घुमत होता, सत्य सांग. तेव्हा सासू खोलीत आली. तिने माझे हात धरले. तिचे हात थरथरत होते. या घरातल्या सुना गप्प राहिल्या, सहन केलं अपमान, मारहाण, एकाकीपणा. या बांगड्या त्यांच्या आठवणी आहेत, त्यांचे आवाज आहेत. मी हादरले. मग मी?
ती म्हणाली, "जर तूही गप्प राहिलीस तर तुझा आवाजही यात मिसळेल." त्या क्षणी बांगड्या खुटल्या. काच जमिनीवर पडली. माझ्या हातातून रक्त वाहू लागलं, पण त्या वेदनेपेक्षा मनातला भार हलका झाला. आज मी त्या घरात नाही, पण बांगड्या माझ्याकडे आहेत. कधीकधी रात्री अगदी शांततेत हलकी किणकिण ऐकू येते. त्या मला घाबरवत नाहीत. त्या मला आठवण करून देतात की काही आवाज ऐकले नाहीत तर ते भूत बनतात. आणि कधीकधी आईच्या बांगड्या फक्त अलंकार नसतात, त्या न्याय मागतात.